हां बोल ग पिंकी, आलाय नेटवर्क. काय आहे तुझा रोल नंबर?
चारशे सोळा वीस पन्नास.
हम्म आला नाव पिंकी शर्मा नाव आहे काय?
होय होय, सांगा पास झालो की नाही?
एक मिनिट थांब ग, एक मिनिट थांब, जरा नेटचं प्रॉब्लेम चाललंय, थांब एक मिनिट. तूने तर आपल्या पप्पाचं नाव कमवलीस, अठ्ठ्याण्णव पॉईंट फाय पर्सेंट आल्यात तुझे.
काय, माझा एक नंबर आला. चला आता मी जातो आणि मस्तपैकी पेढे वाटतो लोकांना. माझा एक नंबर आला वाटतो शाळेत.
कोंबड्याची टांग, ही कसं काय पास झाली? ही तर अजिबात अभ्यास करत नव्हती.
अरे ये दाताड्या, सांग तुझं किती आहे रोल नंबर?
एकशे वीस चोपन्न बहात्तर. प्लीज रंगीला बाबा, मला पास करून टाका. जर मी नापास झालो ना तर माझा बाप माझं लगीन करून टाकणार. कोंबड्याची टांग, ह्याचं चांगलं आहे की ह्यो नापास झाला तर ह्याचं लगीन तर होईल. आम्ही नापास झालो की आम्हाला म्हशीचं शेण उचलायला लावणार आमचा बाप.
हम्म तुझं नाव काय काळू आहे?
होय रंगीला बाबा, माझं नाव काळूच आहे.
तू तर पास झालायस. खरं पिंकीचे पर्सेंटेज जास्त आल्यात आणि तुझे कमी आल्यात.
इतनी खुशी,
तुला ऐंशी टक्के पडल्यात.
इतनी खुशी.
खरं खरं सांग रंगीला बाबा, खोटं सांगू नकोस. मी खरं पास झालो ना, माझी शपथ घेऊन सांग.
अरे तुझी शपथ, तू पास झालायस.
कोंबड्याची टांग, ह्यो पण पास झाला. ह्यो कसं काय पास झाला? ह्यो तर रस्त्यावरचे बाटल्या उचलत फिरतोय. होय रे पप्प्या, ह्यो कसा काय पास झाला? दिवसभर बाटल्या तर गोळा करत फिरतो, अभ्यास कधी करतोय ह्यो? मला तर वाटतंय हे कॉपी करून पास झालाय. आता रंगीला बाबा, मी तुझ्यासाठी ना मस्तपैकी एक दारूची बाटली आणि पेड्याचा पाकिट घेऊन येतो.
अरे खेकड्या, तुला काय आता काय स्वागत करून बोलू काय? एकी पुढं सांग नंबर तुझं पण. सांग तुझा रोल नंबर किती आहे?
नंबर काय सांगायचा आहे तुम्हाला रंगीला बाबा, तुम्ही असेच सर्च करा महाराष्ट्रामध्ये कोण पहिला नंबर आलाय, म्हणजे माझंच नाव येईल बघा सगळ्यात वरती.
अरे थांब थांब थांब, खेकड्याच्या तोंडाच्या, पहिला तुझा रोल नंबर तर सांग. बघतो तू महाराष्ट्रात पहिला आलायस काय लास्ट पहिला आलायस महाराष्ट्रात.
अरे रंगीला बाबा, तुला काय सांगू, मी माझ्या चड्डीत कॉपी घेऊन गेलो होतो. मी सगळे शंभरमधले शंभर मार्काचं लिहून आलो आहे. माझंच पहिला नंबर यायला पाहिजे.
हे बघा खेकडा, कॉपी करून माझ्यापासून पुढे जातो म्हणा. चल कुठला खेकडा.
बघा बघा लवकर बघा, मला ना फुल मार्क पडले पाहिजे.
अरे कोंबड्याची टांग, तुला तर शंभर मधून शंभर मार्क पडल्यात की रे.
बघा सांगितलं होतं ना मी, ना मी ना लई भारी पेपर लिहिलं होतं.
कोंबड्याची टांग तुझी, सगळ्या विषयात नापास झालायस तू, फक्त हिंदीमध्येच पास झालाय.
अहो रंगीला बाबा, खरं खरं सांगा हो, असं माझ्या संगत चेष्टा करू नका.
ए उठाले रे देवा.
तू काय माझा मेवना लागतोस जे मी तुझ्याबरोबर चेष्टा करीन? आ, तू सगळ्या विषयात नापास झालाय, फक्त हिंदीमध्ये पास झालायस.
मस्त जोक मारा.
हे काय सांगितलं असं रे रंगीला बाबा, आज माझा बाप मला सोडणार नाही, मी कुठं तर पळून जातो, वाचवा मला.
सांग रे, तुझं काय रोल नंबर आहे?
रंगीला बाबा, मागच्या वेळी तुम्ही मला नापास केला होता, मला मला पास केल्यापेक्षा तुला सोडणार नाही बघ मी.
अरे खेबड्यांनो, मी काय करणार रे? मी फक्त तुम्हाला रिझल्ट बघतो, तुम्हाला पास नापास करण्यासाठी मी नाही आहे.
ही पास होणार, ही लपुटंग पोरं पास होणार. यांना हिंदी marathi तर वाचायला येत नाही आणि हे पास होत्यात म्हणा, खेबडे कुठले.
कोंबड्याची टांग तुझी, मी तर पासच होणार आहे आणि तुझ्यापेक्षा जास्त पर्सेंटेज घेणार मी. नाईन्टी नाईन पर्सेंट पास होणार आहे मी आज.
मस्त जोक मारा.
माझ्यासारखे नंबर यायला ना तुला आपला जीव द्यायला लागणार.
ए भांडायचं सोडा रे, सांग रे तुझा रोल नंबर काय आहे?
चारशे दहा
चारशे दहा
पन्नास झिरो आठ.
पन्नास झिरो आठ. चंदू नाव आहे तुझं?
होय होय, चंदूच नाव आहे बघा माझं.
होय रे होय, झालायस पास. आता तर तुझी सरकारी नोकरी पक्की आहे बघ.
खरंच काय, किती पर्सेंटेज पडल्यात मला?
कोंबड्याची टांग, नापास झालायस तू, नापास, ते पण सगळ्या विषयात. प्रत्येक विषयात तुला दोन मार्क, तीन मार्क, चार मार्क, एक मार्क असं मिळालंय. तू एक काम कर, तू काय कर माहीत आहे काय, तू ना एक कटोरा घे आणि भीक मागत बस जा चौकमध्ये जाऊन. नाहीतर एक काम कर, तू म्हशीचं शेण काढायला जात जा.
प्रत्येक वर्षी मला असाच नापास करतो तो रंगीला बाबा. दोन वर्ष झालं मी नापास व्हायला लागलो होतो, यावर्षी पण तुझ्यामुळे मी नापास झालो.
नापासच होणार की तुम्ही. आ पोरींच्या मागे लाळ टपकवत फिरतोस भाड्या कुठला. आता बरोबर झालं बघ नापास होऊन.
आता एक काम करणार मी, मी आत्याच्या घरी पळून जातो. मला माझा बाप धरला ना तर मला सोडणार नाही. आणि हो रंगीला बाबा, माझा बाप विचारला ना मी पास झालोय का नापास, तर पास म्हणून सांगा, नाहीतर माझा बाप मला लई मारणार.
चल चल ठीक आहे, नाही सांगत. तुम्ही ना आपल्या आयुष्यात काहीच करू शकणार नाही. चल इथून पळ पटकन. अरे पप्प्या, तू इथं? तुझं काय हालचाल चालू आहे?
अरे रंगीला बाबा, अगोदर माझा रिझल्ट बघ, नंतरच मला हालचाल विचार.
जर काय पप्प्या तू पास झालास तर मला मस्त पैकी पेढे आणून द्यायचं बघ.
देतो रे रंगीला बाबा, तुला पेढे आणून देतो, पण पहिला मला पास तर होऊ दे, नाही तर माझा बाप माझेच पेढे करून टाकणार मारून मारून.
चल ठीक आहे, सांग तुझा रोल नंबर किती आहे?
तीनशे वीस.
तीनशे वीस.
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
बारा.
बारा.
बघा लवकर, झालं काही मी पास?
अरे थांब रे एक मिनिट. कोंबड्याची टांग, तुझं तर काम झालं की रे.
काय झालं मी पास?
अरे मेणबत्तीच्या टांगाच्या, तू नुसता चार विषयात नापास झालायस, फक्त दोन विषयात पास झालायस.
अरे रंगीला बाबा, जरा जरा लक्ष देऊन बघ रे, माझा बाप मला लई मारेल रे.
अरे पप्प्या म्हणून तर आलोय ना, अजून कसं बघू?
अरे बाबा लक्ष देऊन बघ रे, नाहीतर माझा बाप मला सोडणार नाही, मारून मारून माझा बुक्का पाडील.
अ, काय झालंय ते झालंय, एक काम कर, तू घरी जा आणि बापला सरळ सांगून टाक मी नापास झालोय.
अरे तुला काय माहिती रे रंगीला बाबा, माझा बाप लई खराब मारतोय रे, मला ठेवणार नाही रे जिवंत तो. आता मी काय करू रे, कुठं जाऊ रे? आई ग, वाचवा रे मला कोणीतरी.
अभ्यास तर करायचं नाही आहे यांना आणि उगाचच नापास झाले की रडत बसतात.